अकोला जिल्ह्यातील पिंपळखुटा येथे 2023-24 मध्ये गारपिटीचे पंचनामे करताना मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. खोट्या लाभार्थ्यांना नुकसान भरपाई देत शासनाची फसवणूक करण्यात आली असून प्रशासन दुर्लक्ष करत असल्यामुळे शेतकरी संतप्त आहेत. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील पिंपळखुटा गावात 2023-24 मध्ये झालेल्या गारपिटीच्या नुकसानीचे पंचनामे करताना मोठा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप शेतकरी करत आहेत. तक्रारदार शेतकरी गोविंदराव देशमुख आणि इतरांचे म्हणणे आहे की खऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना डावलून बनावट नावाच्या लाभार्थ्यांना लाखोंचा लाभ देण्यात आला. खोटे पंचनामे तयार करून शासनाच्या निधीचा अपहार करण्यात आला असून यामध्ये कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांचा थेट सहभाग आहे असा आरोप केला जातोय. या प्रकरणात दोषी कर्मचाऱ्यांना वाचवण्याचा प्रशासनाकडून प्रयत्न सुरू असल्याचेही आरोप झाले असून गेली 2 वर्षे तक्रार दाखल करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. या प्रकरणी तक्रारदार शेतकरी आनंदराव देशमुख यांनी गंभीर इशारा दिला आहे. लवकर कारवाई न झाल्यास आमरण उपोषणाचा मार्ग पत्करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे.
विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती यांच्याकडे तक्रार सादर करून विभाग अधिकारी बाळापूर यांनी चौकशी समिती दाखल करून पातूर तहसीलदार साहेबाच्या अहवालानुसार कोणतीच अजून कारवाई केली नाही. गेले की म्हणतात मी त्यांना फाशी देऊ का, अशी भाषा बोलतात आणि ऑफिसच्या बाहेर काढून देतात बाहेर.
या प्रकरणी प्रशासनाकडून अद्याप कुठलीही खुली प्रतिक्रिया समोर आलेली नाही. मात्र शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण असून लवकरच आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.